नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. घटना 3 वर्षापूर्वीची आहे, मार्च 2022ची. भारताच्या अंबाला हवाई तळावरून एक सुपरसोनिक ब्रह्मोस क्षेपणास्त्र अचानक सुटलं. पाकिस्तानच्या हद्दीत अगदी सुसाट शिरलं. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये जो मिया चन्नू नावाचा भाग आहे तिथे जाऊन हे आदळलं. सुदैवाने या क्षेपणास्त्रामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. 3 मिनिटं 44 सेकंद हे क्षेपणास्त्र पाकिस्तानच्या हद्दीमध्ये होतं, परंतु पाकिस्तानच्या रडार यंत्रणांना त्याचा ठाव घेता आला नाही. 2 दिवसानंतर भारतीय संरक्षण दलाकडून खुलासा करण्यात आला की ही एक तांत्रिक चूक होती. भारत पाकिस्तानवर युद्धाचे ढग दाटले असताना पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये विरोधी पक्षनेते आणि पाकिस्तान तेहरीक इन्साफ पक्षाचे नेते Omar Ayub यांना या घटनेची आठवण झाली. ज्यांनी ज्यांनी Omar Ayub यांचं भाषण ऐकलं, काल पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये भारताच्या विरोधात निंदा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्या प्रस्तावावर Omar Ayub बोलत होते. ज्यांनी ज्यांनी त्यांचं भाषण ऐकलं त्यांना भारताचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांची निश्चितपणे आठवण झाली असणार. काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यानंतर भारत पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये प्रचंड मोठा तणाव निर्माण झालेला आहे. पहिली गाडी पाकिस्तानने केली, त्यामुळे आता आपल्याला याची फळं भोगायची आहेत याची कल्पना पाकिस्तानला पूर्णपणे येऊन चुकलेली आहे. कोणत्याही क्षणी भारताची सेनादलं आपल्यावर आदळतील ही भीती सर्वांना सतवते. पाकिस्तानचे लष्करशाह असो किंवा पाकिस्तानचे राजकीय नेते, कोणीही या भीतीतून सुटलेले नाही आहेत. सगळ्यांना प्रचंड मोठा असा सर्वनाश दिसतोय. भारताचा सामना करण्याइतपत आर्थिक आणि लष्करी बळ पाकिस्तानकडे नाही आहे. आठवडाभर सुद्धा पाकिस्तान भारताच्या समोर उभा राहू शकत नाही, हे पाकिस्तानला कळून चुकलं आहे. त्यामुळे ही भीती अधिकच गडद झालेली दिसते. जेव्हा केव्हा एखाद्या देशाच्या समोर अशा प्रकारचा प्रसंग येतो तेव्हा सगळेजण मतभेद विसरून एकत्र येणं अपेक्षित असतं. वयम पंचाधिकाशतम अशा प्रकारची भूमिका घेणं अपेक्षित असतं. भारताच्या विरोधात निंदा प्रस्ताव मांडून पाकिस्तानच्या राजकीय नेत्यांनी तसा प्रयत्न करून बघितला, पाकिस्तानच्या सरकारने तसा प्रयत्न करून बघितला, परंतु हा प्रयत्न पूर्णपणे फसलेला आहे, अंगलट आलेला आहे. देशाची संसद देशाचं प्रतिनिधित्व करत असते. देशाच्या कानाकोपऱ्यातून जे लोकप्रतिनिधी संसदेमध्ये येतात ते देशाच्या जनतेच्या भावभावनांचं प्रतिनिधित्व करत असतात, त्यांच्या आशा आकांक्षांचं प्रतिनिधित्व करत असतात. अनेकदा देश जेव्हा संकटात असतो किंवा देशाच्या समोर एखादं आव्हान उभं असतं तेव्हा याच संसदेतून देशाच्या एकात्मतेचा हुंकारसुद्धा उमटताना दिसतो. नॅशनल असेंब्ली ही पाकिस्तानची संसद, जेव्हा या संसदेमध्ये नॅशनल असेंब्लीमध्ये भारताच्या विरोधात निंदा प्रस्ताव सादर करण्यात आला तेव्हा सरकारची अशी अपेक्षा होती की सगळ्या राजकीय पक्षांनी आपापसातले मतभेद विसरून सरकारच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं.
याच्यापूर्वी असं घडलेलं आहे, जेव्हा जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तेव्हा सगळे राजकीय पक्ष एकत्र आले, मतभेद विसरून सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. पाकिस्तानच्या जनतेने सुद्धा तात्कालिक का होईना परंतु एकोपा दाखवला. यावेळी सुद्धा तसं घडेल असं पंतप्रधान Shehbaz Sharif यांना वाटलं होतं, प्रत्यक्षात तसं घडलं नाही. परंतु यावेळी मात्र परिस्थिती तशी नाही आहे. देशाची जनता उघडपणे देशाच्या लष्करशहांच्या विरोधात, देशातील कठपुतली सरकारच्या विरोधात बोलते, त्यांचं वाभाडं काढतंय. पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये जेव्हा भारताच्या विरोधात निंदा प्रस्ताव सादर करण्यात आला तेव्हा हे चित्र ठळकपणे समोर आलं. खोलवर दडलेले दुभंग उफाळून समोर आले. देश किती नागडा आहे हे चित्र स्पष्ट झालं. अंतर्कलहाने किती बेजार झालेला आहे हे पाकिस्तानच्याच लोकप्रतिनिधींनी ओढून ओढून सांगितलं. विरोधी पक्षनेते आणि पाकिस्तान तेहरीक इन्साफचे नेते Omar Ayub याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर होते. त्यांनी सरकारवर अत्यंत जळजळीत टीका केली. त्यांचा हा खुन्नस अत्यंत स्वाभाविक आहे, कारण पाकिस्तानचा जो खराखुरा लोकनेता आहे Imran Khan, त्याला तिथल्या लष्करशहाने तुरुंगात डांबलेलं आहे. आणि Shehbaz Sharif जे बिनकण्याचे आहेत, जे पाकिस्तान मुस्लिम लीग आणि पीपल्स पार्टीचं आघाडी सरकार चालवत आहेत, या सरकारचे नेते आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत, ते सत्ता राबवत आहेत. त्यामुळे Omar Ayub यांनी सरकारवर अत्यंत कठोर अशी टीका केली, सरकारचं वाभाड काढलं, काहीही शिल्लक ठेवलं नाही. भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी Shehbaz Sharif यांना जबरदस्त फटकारलं. देशाला आज मजबूत नेतृत्वाची गरज आहे, कमजोर नेतृत्वामुळे देशाची ही परिस्थिती झालेली आहे असं Omar Ayub यांनी ठणकावून सांगितलं. त्यांनी दुसऱ्या महायुद्धाचं उदाहरण दिलं. दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटनचं नेतृत्व करत होते नेव्हिल चेंबरलेन आणि त्यांच्या डळमळीत नेतृत्वामुळे ब्रिटन कसा अडचणीत आला होता आणि पाकिस्तानची आज तीच परिस्थिती आहे. आज जर Imran Khan पंतप्रधान असते तर ही परिस्थिती कदाचित ओढवली नसती असं त्यांनी ठणकावून सांगितलं. त्यांचे सगळे तीर पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांच्यावर चालत होते. त्यांची बॉडी लँग्वेज आणि त्यांचं भाषण ऐकल्यानंतर कुठे कुठे त्यांच्यामध्ये Rahul Gandhi झळकताना दिसत होते. Rahul Gandhi ंचं आपल्याला माहिती आहे, देश किती संकटात आहे, ते कुठे बोलतायत याचा ते अजिबात विचार करत नाहीत. ते भाजपला अडचणीत आणण्यासाठी कायम अशा प्रकारचे तीर चालवतात, त्याच्यामुळे अनेकदा देश अडचणीत येत असतो. अर्थात Omar Ayub जे काही सांगत होते ते सगळं 100% सत्य आहे असं मानण्याचं कारण नाही आहे. Imran Khan पाकिस्तानचे पंतप्रधान होते आणि त्याच काळामध्ये भारताने बालाकोटचा हवाई हल्ला केला होता. भारतामध्ये पुलवामाचा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारताने बालाकोट करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं होतं. त्यावेळी Imran Khan यांनी कशाप्रकारे नेतृत्व केलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. Imran Khan यांनी भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांना दोनदा फोन कॉल केला होता, परंतु मोदींनी त्यांना प्रतिसादसुद्धा दिला नव्हता आणि त्यांचा फोन कॉल रिसीव्हसुद्धा केला नव्हता. भारताचा वैमानिक अभिनंदन वर्धमान जेव्हा पाकिस्तानच्या ताब्यात सापडला तेव्हा पाकिस्तानची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. पाकिस्तानला कापरं भरलं होतं आणि याच अभिनंदन वर्धमान यांना बाइज्जत पाकिस्तानने भारताच्या स्वाधीन केलं होतं. त्यामुळे Omar Ayub जे बोलत होते ते 100% खरं आहे असं मानण्याचं काहीच कारण नाही आहे. परंतु Shehbaz Sharif सरकार सध्या इतक्या अडचणीत आहे की Omar Ayub जे काही बोलले ते त्यांना सहन करावं लागलं, ऐकून घ्यावं लागलं. Omar Ayub यांचं भाषण इतकं जहाल आणि जळजळीत होतं की पाकिस्तान सरकारला हे भाषण सेन्सॉर करावं लागलं. यूट्यूबवर सुद्धा हे भाषण पूर्णपणे उपलब्ध नाही आहे. त्यांना उत्तर दिलं पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अब्दुल कादिर यांनी आणि त्यांनी सांगितलं की Omar Ayub यांचं जे भाषण आहे त्या भाषणावर भारतामध्ये निश्चितपणे टाळ्यांचा कडकडाट झाला असेल आणि हे वास्तव होतं, हे सत्य होतं. पाकिस्तानची दुरावस्था सांगताना Omar Ayub यांनी अजिबात हात आखडता घातला नाही, जिभेला अजिबात लगाम लावला नाही. पाकिस्तानच्या तिजोरीमध्ये फक्त 10 अब्ज डॉलरची परकीय गंगाजाळी शिल्लक आहे. IMFने जर पाकिस्तानला वेळेवर अर्थसहाय्य केलं नाही, म्हणजे कर्ज दिलं नाही, तर पाकिस्तानची जनता दोन वेळेचं जेवण करू शकत नाही. सगळी बिकट परिस्थिती Omar Ayub यांनी अत्यंत उघड करून सांगितली. पाकिस्तानी लष्कराची अवस्थासुद्धा खस्ता आला आहे. भारताच्या समोर ते अत्यंत कमजोर आहे. बलुचिस्तान, सिंध, खैबर पख्तूनख्वा, पाकिस्तानकडे जे काश्मीर आहे तिथे जनता सरकारच्या विरोधात उठाव करते. लष्कराचे पाकिस्तानी जनतेवर कशाप्रकारे अत्याचार सुरू आहेत हे सुद्धा त्यांनी अत्यंत सागरसंगीतपणे सांगितलं. आणि त्यामुळे पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अब्दुल कादिर त्यांना जेव्हा उत्तर द्यायला उभे राहिले तेव्हा अब्दुल कादिर असं म्हणाले की एवढं सगळं सांगितल्यानंतर जर Omar Ayub असं म्हणत असतील की भारताच्या विरोधात आम्ही लढायला तयार आहोत, तर त्या वक्तव्याचा अर्थ तरी काय? अब्दुल कादिर जे काय म्हणाले ते 100% सत्य होतं. ब्रह्मोसबद्दल जो किस्सा सांगितला मिया चन्नूचा, तो सुद्धा या Omar Ayub यांनी सांगितला आणि त्यातून सुद्धा त्यांनी पाकिस्तान लष्कराची परिस्थिती किती पोकळ आहे हे उघड केलं. Omar Ayub यांनीच ब्रह्मोसबद्दल धास्ती व्यक्त केली आणि त्यांनी तो मिया चन्नूचा जो संपूर्ण घटनाक्रम आहे तो पुन्हा एकदा नॅशनल असेंब्लीमध्ये सांगितला. आणि ही जी भीती आहे ती अजिबातच अनाठाई नाही आहे. ब्रह्मोस हे सुपरसोनिक क्षेपणास्त्र आहे आणि याचा जो वेग आहे तो ताशी 3700 किलोमीटर आहे. याचा पल्ला 450 ते 500 किलोमीटरचा आहे. अर्थात हा पल्ला भारताने सांगितलेला आहे. तज्ज्ञांचं असं मत आहे की हा पल्ला त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. ब्रह्मोसची पाकिस्तानला धास्ती अशासाठी आहे की जेव्हा मिया चन्नूची घटना घडली तेव्हा हे क्षेपणास्त्र 3 मिनिटं 44 सेकंद म्हणजे जवळजवळ 3.75 मिनिटं पाकिस्तानच्या हद्दीत होतं, परंतु पाकिस्तानच्या रडार यंत्रणांना त्याचा थांगपत्तासुद्धा नव्हता. पाकिस्तान सध्या चीनी बनावटीची रडार यंत्रणा वापरते, काही रडार त्यांची देशी बनावटीची सुद्धा आहेत, परंतु त्यांची संपूर्ण रडार यंत्रणा किती तकलादू आहे हे मिया चन्नूच्या घटनेनंतर स्पष्ट झालं होतं. आणि 2022मध्ये जी परिस्थिती होती ती आता 2025मध्ये बदलली आहे अशातला काही भाग नाही आहे. कारण पाकिस्तानच्या खस्ताहाल आर्थिक परिस्थितीमुळे पाकिस्तानचं जे संरक्षण बजेट आहे ते सातत्याने कमी होताना दिसतं आहे आणि याबाबतसुद्धा पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये चिंता व्यक्त करण्यात आली. आज भारताचं जे संरक्षण विषयक बजेट आहे ते पाकिस्तानच्या जवळजवळ 10 पट आहे. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती जितकी डळमळीत आहे तितकीच डळमळीत पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षा बनलेली आहे. अशा काही बातम्या इथे प्रसारित होत असतात, त्याच्यामध्ये काही थापांचा सुद्धा समावेश असतो आणि या बातम्यांबरोबर या थापांवर सुद्धा जनता चटकन विश्वास ठेवते. इतकी भयंकर परिस्थिती पाकिस्तानमध्ये आहे. TTP हा पाकिस्तानातला अत्यंत सशक्त असा बंडखोर गट आहे, जो खैबर पख्तूनख्वा या क्षेत्रामध्ये प्रचंड प्रबळ झालेला आहे. या TTPच्या बंडखोरांनी पाकिस्तानचं F-16 हे विमान पळवून नेलं अशा प्रकारची बातमी डॉन हे जे वर्तमानपत्र आहे पाकिस्तानचं त्याच्या हवाल्याने व्हायरल झाली होती. परंतु त्यानंतर या डॉन वृत्तपत्राने खुलासा केला की अशा प्रकारची कोणतीही बातमी आम्ही दिलेली नाही आहे. परंतु पाकिस्तानमध्ये हे घडणं अशक्य नाही आहे हे पाकिस्तानच्या लष्कराला सुद्धा ठाऊक आहे आणि पाकिस्तानी जनतेला सुद्धा ठाऊक आहे. तिकडचे बंडखोर तिकडच्या लष्करावर भारी पडतायत, मग तो विषय खैबर पख्तूनख्वाचा असो किंवा बलुचिस्तानचा. 2-3 दिवसापासून पाकिस्तानमध्ये आणखी एक बातमी प्रचंड व्हायरल होते आणि ती बातमी म्हणजे पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Imran Khan यांच्या संदर्भात आहे. Imran Khan यांना अटक करून रावलपिंडी सेंट्रल जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि या जेलमध्ये Imran Khan यांच्यावर बलात्कार झाल्याचा मेडिकल रिपोर्ट बाहेर आल्याचं तिकडचे यूट्यूबर छातीवर हात ठेवून सांगतायत. अर्थात ही जी बातमी आहे ती तेहरीक इन्साफ पार्टीच्या एकाही नेत्याने कन्फर्म केलेली नाही आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं नाही आहे. परंतु या नेत्यांमध्ये Imran Khan यांना ज्या प्रकारे वागणूक दिली जाते त्याच्याबद्दल प्रचंड खदखद आहे. 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये म्हटलेलं की Imran Khan यांना 3 बहिणी आहेत ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही आहे. ते अटकेत असलेल्या आपल्या भावाला तुरुंगामध्ये भेटायला गेल्या होत्या, परंतु त्यांना भेट नाकारण्यात आली आणि त्यांना अत्यंत असभ्य प्रकारे वागणूक देण्यात आली. या घटनेमुळे तेहरीक इन्साफ पार्टीच्या नेत्यांमध्ये प्रचंड असंतोष भडकलेला आहे आणि हे नेते सरकारवर भयंकर चिडलेले सुद्धा आहेत. देशाच्या माजी पंतप्रधानावर तुरुंगामध्ये बलात्कार झाल्याची चर्चा पाकिस्तानमध्ये होते, म्हणजे पाकिस्तानची परिस्थिती किती भयंकर आहे याची आपण कल्पना करू शकता. सरकारचा आणि लष्कराचा वरवंटा तिकडच्या विरोधी पक्षावर चालतोय, तिकडच्या जनतेवर चालतोय आणि एकूणच पाकिस्तानमध्ये प्रचंड अंतर्गत खदखद आहे, अंतर्गत क्लेश आहे, अंतर्गत कलह आहे आणि हा अंतर्गत कलह पाकिस्तानला बुडवणार ही बाब निश्चित आहे. भारताच्या विरोधात जो निंदा प्रस्ताव पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये मांडण्यात आला होता त्यानिमित्ताने हीच खदखद बाहेर पडलेली आहे. तेहरीक इन्साफ पार्टीच्या नेत्यांनी ही खदखद पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये अत्यंत ठासून आणि ठणकावून स्पष्ट केलेली आहे, सरकारच्या कानावर घातलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानचं भविष्य काय असेल याची आपण कल्पना करू शकता. बरं, ही जी खदखद आहे ती राजकीय नेत्यांमध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये आहे अशातला भाग नाही आहे. पाकिस्तानचा भरोसा दहशतवाद्यांनी इतकाच मशिदी आणि मदरशांवर होता.
खैबर पख्तूनख्वामध्ये एक मशीद आहे, त्या मशिदीचे मौलाना मोहम्मद रंगीला यांचं एक भाषण सध्या प्रचंड व्हायरल होतं आहे आणि ते असं म्हणतात की पाकिस्तानी लष्कराचा वरवंटा इथल्या जनतेवर चालतोय, पश्तू जनतेवर चालतोय आणि जर भारताने पाकिस्तानवर आक्रमण केलं तर आम्ही सगळे भारतीय सैन्याच्या पाठीशी अत्यंत ठामपणे उभे राहू. कल्पना करा पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे. मशिदीमध्ये पाकिस्तानच्या विरोधात आवाज उठतोय, पाकिस्तानच्या संसदेमध्ये पाकिस्तानच्या सरकारच्या विरोधात, पाकिस्तानच्या लष्कराच्या विरोधात आवाज उठतोय. जर भारताने आक्रमण केलं, ज्याचा मुहूर्त कदाचित खूप जवळ आलेला आहे, पाकिस्तानची परिस्थिती काय होऊ शकेल आपण कल्पना करू शकता. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.